नमस्कार मित्रांनो, दुपारचे बारा वाजत आहे. आज अठरा जून. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये भाग बदलत पाऊस पडण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आज जोरदार पाऊस होऊ शकतो, कोणत्या जिल्ह्यांमध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देऊ. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. महाराष्ट्रात अजूनही बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची प्रतीक्षा आहे. मान्सूनची चाल थोडीशी मंदावली आहे. पावसाअभावी विदर्भात कमाल तापमानात काहीशी वाढ होताना बघायला मिळत आहे. बऱ्याच भागामध्ये चाळीशी पार तापमान जाताना बघायला मिळत आहे. मागील अठ्ठेचाळीस तासामध्ये जे काही उच्चांकी तापमान बघायला मिळालं ते एक्केचाळीस पॉईंट पाच अंश सेल्सिअस तापमान भंडारा येथे बघायला मिळालं. नागपूर, गोंदिया या भागांमध्ये देखील चाळीशी पार तापमान बहुतांश भागामध्ये बघायला मिळाले. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर सर्वात आधी कोकण विभागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. कोकणालगतचा नाशिकचा पश्चिम पट्टा, पुण्याचा पश्चिम पट्टा, सांगली, सातारा, कोल्हापूरचा पश्चिम भाग या परिसरामध्ये दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. हेच वातावरण संध्याकाळपर्यंत पूर्वेकडे सरकेल, काही उत्तरेकडे सरकेल, त्यामुळे इतर भागांमध्ये देखील हळूहळू पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. ढगाळ वातावरण संध्याकाळपर्यंत बऱ्याच भागामध्ये निर्माण होईल. ठिकठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये हलका तर काही भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. त्यामध्ये पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. कोकण विभागामध्ये आणि आसपासच्या परिसरामध्ये सर्वदूर असे दुपारनंतर पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होत आहे. बऱ्याच भागामध्ये सर्वदूर असे पाऊस आपल्याला हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. घाटमाथ्याच्या ठिकाणी काही परिसरामध्ये जोरदार पावसाची देखील शक्यता आहे. नाशिक आणि आसपासच्या परिसरात देखील दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. अहिल्यानगर आणि आसपासच्या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात वातावरण, काही भागामध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. आज उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील बऱ्याच ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. त्यामध्ये मालेगाव, धुळे, धुळ्याचा आसपासचा परिसर, साक्री, शिरपूर, नंदुरबार, इकडे पश्चिम पट्टा, अहवा, नवापूर वगैरे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पाऊस आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी पावसाचा जोर आहे तो जास्त राहण्याची शक्यता आहे. धाडगाव, नंदुरबार या परिसरात देखील आज पावसाचा अंदाज आहे. शिरपूर, शेंदवा तसेच इकडे जळगावच्या काही परिसरामध्ये बुऱ्हाणपूर वगैरे संध्याकाळपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी जळगाव आणि आसपासच्या परिसरात थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. सर्वत्र सर्वदूर या परिसरामध्ये पाऊस नाही. इकडे मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हळूहळू पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होईल. सर्वात आधी जो काही पश्चिम पट्टा आहे त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड वगैरे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. लातूर आणि धाराशिवमध्ये देखील हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत बीड, हिंगोली, परभणी, जालना या भागांमध्ये देखील बऱ्याच भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे.
अमरावती विभागामध्ये संध्याकाळपर्यंत हलका ते मध्यम पाऊस होईल. सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण जरी बनताना बघायला मिळत आहे तरी पण काही भागामध्ये थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे, त्यामुळे ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. नागपूर विभागामध्ये आज पावसाचा जोर राहील. संध्याकाळपर्यंत नागपूर, गोंदिया, भंडारा तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो. हलक्या मध्यम पावसाची शक्यता बऱ्याच भागामध्ये आहे. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत चंद्रपूर, गडचिरोली, कापसी या भागामध्ये देखील पाऊस बघायला मिळेल. दुपारनंतरच वातावरणात बदल होईल. काही ठिकाणी दुपारनंतरच सं पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. या दरम्यान मित्रांनो रात्री मध्यरात्री देखील काही भागामध्ये पावसाचे वातावरण राहील. त्यामध्ये दक्षिण भाग, सोलापूरचा दक्षिण भाग, लातूरचा आसपासचा परिसर विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. भाग बदलत हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता रात्री मध्यरात्री राहणार आहे. कोकण विभागामध्ये हलक्या पावसाचा जोर कायम राहील. घाटमाथ्याच्या ठिकाणी या दरम्यान आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. ही होती मित्रांनो महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.